आता आपण रावेर लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले ते जाणून घेऊयात.
माझ्या मतदारसंघासाठी केळी खूप मोठा बेल्ट आहे. इथे केळी उत्पादक शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून हॉ हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटच्या माध्यमातून इथे केळीचं एक क्लस्टर आम्हाला मोठं उभं करायचं आहे. गेल्या मागच्या दोन तीन वर्षापासून मी प्रयत्न करते आहे. तर मला विश्वास आहे की येणाऱ्या या पाच वर्षामध्ये ते पूर्ण होईल. मेगा रिचार्ज एक मोठा प्रकल्प आहे की ज्या सिंचनाच्या व्यवस्था मतदारसंघामध्ये झाल्या पाहिजे. रेल्वेचे अजून काही विषय असेल की पुण्याला जाणारी एक स्पेशल ट्रेन इथे सुरू झाली पाहिजे, याच्यासाठी पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय. तर मे बी आम्ही पुढच्या पाच वर्षात ते प्रयत्न पूर्ण करू. असे सगळ्या योजना आणि खास करून केंद्र सरकारच्या आदरणीय मोदी साहेबांच्या योजना गावागावापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.
विकासात्मक काम कसे करता येतील, सर्वांगीण विकास कसा करता येईल. फक्त इंडिव्हिज्युअल विकासाकडे बरेच लोक इंडिव्हिज्युअल विकासाकडे लक्ष देतात, पण मला सार्वजनिक विकास आणि सर्व सर्वांगीण विकास करण्याचा माझा हेतू आहे. त्याचबरोबर ह्या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षापासून बघतो आपण, कुठलेही प्रोजेक्ट, नवीन प्रोजेक्ट किंवा कुठल्याही तरुणांच्या हाताला काम नाही आहे, कुठला उद्योग आले नाही आहे किंवा शेतीशी रिलेटेड भरपूर काही असे प्रश्न आहे की जे शेतकरी पुन्हा पुन्हा वर्षानुवर्ष तेच तेच प्रश्न घेऊन येतात आणि तेच तेच प्रश्न मला नको आहे, त्याच्यावरती सोल्युशन काढणं हे माझा मुद्दा असेल.